नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव आहे Shivaam Shukla. हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहात की कसं तुम्ही maza ladka bhau yojana form online apply करू शकता, याच्यासाठी काय काय कागदपत्र लागेल. हे व्हिडिओ नक्की तुम्ही एंड तक पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर मुख्यमंत्र्यांनी कालच याचं अनाउन्समेंट केलेलं आहे की भारत हे महाराष्ट्रामध्ये बेसिकली maza ladka bhau yojana शुभारंभ आम्ही आम्ही करत आहोत. याच्यामध्ये जे बारावी पास आहात त्याला सहा हजार, डिप्लोमा आठ हजार रुपये आणि ज्याचं ग्रॅज्युएशन झालंय त्यांना बा प्रत्येक मंथ दस हजार रुपये दहा हजार रुपये भेटेल. तर कसं काय प्रोसिजर आहे चला आम्ही समजून घेऊ. तर दुसरी गोष्ट हा आहे, लाभार्थी कोण असणार आहे? प्रश्न हा आहे, लाभार्थी फक्त महाराष्ट्र नागरिक जे आहेत ज्यांचं आधार कार्डवरती ॲड्रेस महाराष्ट्राचं असेल फक्त ते तेच युवा युवा गण हा you know basically भेटणार आहे. तिसरी गोष्टी आम्ही पाहणार पाहणार आहोत की काय काय याच्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे बेसिकली. तर आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, आयु प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र म्हणजे काय तुमचं दहावी बारावी बेसिकली बारावी डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशनचं, मोबाईल नंबर हे सगळ्यांकडे असतात, पासपोर्ट साईज फोटो सगळ्यांकडे असतात, बँक खात्याचा पासबुक आता मला वाटतं सगळ्यांकडे असतात, आधार कार्ड सगळ्यांकडे आहे. फक्त मला वाटतो की दोनच दोन ते तीन तुमच्याकडे कागद नसेल तर ते अरेंज करून घ्या नक्की. फर्स्ट आहे निवास प्रमाणपत्र, सेकंड आयु प्रमाणपत्र आणि थर्ड ड्रायव्हिंग लायसन्स. हा ज्याच्याकडे नसेल ते लवकरच लवकर हे तुम्ही बनवून घ्या. पाचशे ते हजार रुपये लागतात फक्त, तर हे तुम्हाला करून घ्यायचं. आवेदकांचं वय किती असला पाहिजे तर मी तुम्हाला सांगतोय अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत हे जेवढे माणसं असणारे, मुलं असणारे, माझा लाडका भाऊ असणारे, त्याचं हे बेसिकली असणार आहे. आणि मिनिमम तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन जे असेल ते असेल बारावी. ओके, तर त्यांनाच हे सरकारने जे काढलेला योजना ह्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता आम्ही पाहूया की कशा पद्धतीने तुम्ही याचं ॲप्लिकेशन फुलफिल फुलफिल करू शकता. तर याची वेबसाईट आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने बनवलेला नाही, जसंच ते बनवणार मी तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्ण प्रोसिजर त्याच्यामध्ये सांगून देणार आहे की बाबा कसं होणार आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काय करावं, टेक एन एक्झाम्पल, जर तो झालं मग तुम्ही कसं करणार आहे. फर्स्ट जे बेनिफिट तुम्ही तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही त्या वेबसाईटला उघडून सेकंड तिकडे न्यू युजर रजिस्ट्रेशन म्हणून क्लिक करायचं आहे. थर्ड फॉर्म उघडेल, फॉर्म मध्ये सगळं तुम्हाला तुमचं जे काय गव्हर्नमेंट विचारतं ते सगळं तुम्हाला भरावं लागेल. वय तुम्हाला मी सांगू सांगितलंच आहे, काय कागदपत्र लागणार आहे ते पण मी सांगून दिलंय. हे सगळं गोष्टी तुम्हाला व्यवस्थित भरायचं, तिकडे तुम्हाला सगळं अपलोड करायचं, सबमिट बटनवरती क्लिक करायचंय आणि मग हे पूर्ण होऊन जाईल. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट काय करणार आहे, चेक करेल की बेसिकली काय काय गोष्टी आहेत, त्याच्याप्रमाणे हे अलॉटमेंट दिलं जाईल. तर जेवढे बेरोजगार लोक आहेत फक्त त्यांनाच भेटणार आहे, कारण गव्हर्नमेंट हे पण बघणार आहे की जर कोणाकडे टेक एन एक्झाम्पल आहेत तरी पण तो अप्लाय करतो याच्यासाठी, तर म्हणजे याचा प्रिकॉशन गव्हर्नमेंट घेत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. जसंच हा वेबसाईट ओपन झालं, गव्हर्नमेंटने लॉन्च केला, मी तसंच एक नवीन व्हिडिओ बनवून हे पूर्ण प्रोसिजर सांगणार आहे. जय महाराष्ट्र.